संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीडच्या विशेष मकोका कोर्टात आज महत्त्वाची सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराडसह 7 आरोपींना या सुनावणीसाठी ऑनलाईन हजर करतील. सरकारी वकील उज्ज्वल निकम सुद्धा कोर्टामध्ये यावेळी उपस्थित राहणार अशी माहिती समोर येते आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातली एक महत्त्वाची अशी अपडेट, आज बीडच्या विशेष मकोका कोर्टात महत्त्वाची सुनावणी होईल आणि या सुनावणीमध्ये ValmikKarad याच्यासह 7 जे आरोपी आहेत त्या आरोपींना सुद्धा सुनावणीसाठी ऑनलाईन पद्धतीनं हजर करणार अशी ही माहिती समोर येते आणि सरकारी वकील उज्ज्वल निकम सुद्धा कोर्टामध्ये उपस्थित असतील. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल, आजची सुनावणी नेमकी कधी सुरू होईल आणि आजच्या सुनावणीत नेमकं काय घडू शकतं?
गौरी, नक्कीच आपण जर बघितलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी यापूर्वी केजच्या न्यायालयात होत होती, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव आता ही न्यायालय इथून पुढची सुनावणी ही बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये होणार आहे. आज बीडमध्ये तसं पाहिलं तर या प्रकरणाची पहिलीच सुनावणी आहे आणि या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील आहेत उज्ज्वल निकम, ते देखील उपस्थित राहणार आहेत. रात्रीच ते बीडमध्ये दाखल झाले असून साधारणतः सकाळी 11 वाजता ही सुनावणी सुरू होईल असे अपेक्षित आहे. या दरम्यान आता देशमुख कुटुंब देखील बीडमध्ये दाखल होत असून ते विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची भेट घेणार आहेत. आता आणि सुरक्षेच्या कारणास्तव म्हणजे हे सगळे आरोपी बीडच्याच कारागृहात आहेत, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना ऑनलाईन पद्धतीनेच उपस्थित ठेवण्यात येणार आहे. आता उज्ज्वल निकम हे कशा पद्धतीने आपली पहिली जी सुनावणी आहे त्यामध्ये बाजू मांडतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हो, नक्कीच उदय, आजच्या सुनावणीकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.